व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षांना वाटलं असेल, नया साल है यार, कुठे नवीन देशात फिरायला जाऊ. तर अमेरिका म्हणेल, यार, काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या राहायची खायची सोय केलेली आहे न्यूयॉर्क जेलमध्ये. तर त्या निमित्ताने त्यांना फ्री सर्व्हिस त्यांना दिलेली आहे. तर रामराम मंडळी. मंडळी, तुम्ही जर तुमच्या गाडीची टंकी फुल करून ठेवली ना, तर अमेरिका तुमच्यावर अटॅक करू शकतो. अरे खरंच मित्रांनो, झालं तसंच आहे ना. आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प तात्या त्यांनी व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्ष निकोलस मदुरो यांना अटक केली आहे. आणि कारण काय सांगितलं आहे की यांनी अंमली पदार्थांची तस्करी किंवा नार्को टेररिझम केलं होतं म्हणे. बे, काहीतरी चांगलं रिझन द्या ना यार ट्रम्पू भाऊ, चांगलंच रिझन दे. हे काय असं बाळबोध रिझन देतोय तू? आम्हाला माहिती आहे तुला त्यांचं तेल घ्यायचं आहे. हं? मागच्या वेळेस तू गद्दाफीला पदावरून हटवलं होतं, सांगितलं होतं लिबियामधल्या लोकांना धोका यांच्यापासून. नंतर राष्ट्राध्यक्ष सद्दाम हुसेन यांनाही तू हुसकावून लावलं म्हणे, यांच्या देशात खूप भयानक हत्यार आहेत म्हणे. हं? आता हे तिसरं प्रकरण झालेलं आहे. मित्रांनो, हे प्रूव्ह झालेलं आहे, जर तुमच्याकडे तेलाचे साठे असतील आणि तुमच्याकडे जर अणुबॉम्ब नसेल, तर तेलाच्या साठ्याचा मालक हा अमेरिका आहे. <laughs> हे प्रूव्ह झालेलं आहे. जिथे जिथे तेलाचे साठे असतील तिथे तिथे अमेरिका काहीतरी करते की ज्याने ते पूर्ण तेलाच्या साठ्यांवर त्याला मालकी हक्क प्रस्थापित करता येईल. कसं झालं ना मित्रांनो, व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षांना वाटलं असेल, नया साल है यार, कुठे नवीन देशात फिरायला जाऊ. तर अमेरिका म्हणेल, यार, काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या राहायची खायची सोय केलेली आहे न्यूयॉर्क जेलमध्ये. तर त्या निमित्ताने त्यांना फ्री सर्व्हिस त्यांना दिलेली आहे. त्यांना त्यांच्या राजधानीतून उचललेलं आहे आणि न्यूयॉर्कमध्ये घेऊन गेलेले आहे त्यांना आणि त्यांच्या पत्नीला. मित्रांनो, अमेरिका स्वतःला जगाचा पोलीस समजते. म्हणजे त्यांना असं वाटते की जे काय जगात झालं पाहिजे ते आमच्या हिशोबाने झालं पाहिजे, आमची परमिशन घेतली पाहिजे, एनओसी घेतली पाहिजे, असं त्यांना वाटते.
व्हेनेझुएलाचा
मोस्टली बिझनेस रशिया, चायनासोबत चालू होता आणि यांच्याकडे तेलाचे साठे आहे. अमेरिकेला ते भाव देत नव्हते. तर त्यामुळे भाऊ, अमेरिकेने अशी काही कारवाई केली की आता पूर्ण तेलाचा साठा, पूर्ण ताबा त्यांच्याकडे आलेला आहे. मित्रांनो, यातून एक धडा मात्र मिळालेला आहे. तुमचं स्वतःचं तुम्ही संरक्षण करू शकत नसाल किंवा तुम्ही कमकुवत असाल, तर तुम्हाला कोणी पण टपली मारून तुमच्याकडे जो माल आहे ना, तो चोरून घेऊन जाऊ शकतो. आज अमेरिकेने प्रूव्ह केलेला आहे. अबे, यांना पाहिजे होता नोबेल पीस पुरस्कार. कायचा पीस? लोकांना भडकवण्याचे, लोकांच्या दोघांमध्ये भांडण लावायचे कामं करता तुम्ही आणि तुम्हाला घंट्याचा पीस पुरस्कार पाहिजे होता बे. हा हा ट्रम्पू तर जरा जास्त शाण्यापणात चालला आहे, लक्षात आलेलं आहे. जिथे तिथे आपलं नाक खुपसतो. तर बस मित्रांनो, ही न्यूज कव्हर करायची होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye.